आपल्याला पुढं गेलं पाहिजे आणि आपल्याला आत्ताच अं, शहाणं झालं पाहिजे आणि नैसर्गिक शेतीकडे वळलं पाहिजे. म्हणून आदरणीय प्रधानमंत्री महोदय नेहमी अं, नैसर्गिक प्राधान्य देत असतात. नैसर्गिक शेती जेवढी जास्त होईल तेवढी अं, त्याला त्याला प्राधान्य देण्याचं काम प्रधानमंत्री करतायत. आणि म्हणूनच आपला देश शेतीप्रधान देश आहे. आपला महाराष्ट्र पण शेतीप्रधान महाराष्ट्र आहे. आणि म्हणून अ, प्रधानमंत्री महोदयांचं जे काही विजन आहे की नैसर्गिक शेतीला प्राधान्य देणं, त्याला खऱ्या अर्थाने आपण स जोड दिली पाहिजे, आपलं आपण योगदान त्याच्यामध्ये दिलं पाहिजे. आणि महाराष्ट्र मुख्यमंत्री जी यहाँ पर है, हम सबको, हमारी पूरी टीम जो है, ये न- प्राकृतिक खेती के लिए हम लोग बढ़ावा देना शुरू कर दिया. अभी आपके मार्गदर्शन में और बढ़ेगा और महाराष्ट्र में बहुत ही क्रांति अ, होगी और इससे किसानों को फायदा होगा.